नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव अपडेट कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला सोयाबीन बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे चिमूर, चंद्रपूर जिल्हा. कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास. त्यानंतर तुळजापूर उस्मानाबाद जिल्हा, कमीत कमी दर आहे मित्रांनो चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे चार हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड डांगी, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी हिंगोली खानेगाव नाका, जिल्हा हिंगोली, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी, जिल्हा आहे मित्रांनो लातूर, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार सातशे एकोणवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी बार्शी, जिल्हा सोलापूर, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड, जिल्हा नगर, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे भोकरदन, जिल्हा जालना, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव निघालेला आहे चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात सोयाबीनला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.